छत्रपती संभाजीनगरमध्ये जिहाद्यांचा तांडव नृत्य. प्राचीन हनुमान मंदिरात सुरू असलेली आरती थांबवण्यासाठी आरती करणाऱ्या हिंदूंवर जिहादींनी प्राणघातक हल्ला केला. छत्रपती sambhaji nagar येथील चिखलठाणा संकुलात प्राचीन हनुमानाचं मंदिर आहे. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून जिहादी हिंदू मंदिरात घुसून अवैध धंदे, सुट्टा, जुगार खेळणे, अंमली पदार्थांचं सेवन करणे इत्यादी प्रकार तिथे घडत होते. त्यामुळे स्थानिक हिंदूंनी श्री हनुमानजींची आरती तिथे सुरू केली. तेव्हा जिहादींना तो विषय आवडला नाही. आरती थांबवण्यासाठी जिहादींनी हिंदूंवर हल्ला केला आणि दगडफेक सुद्धा केली. आता आमचा रमजान महिना सुरू झाला आहे, त्यामुळे इथे आरती होऊ दिली जाणार नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या संपूर्ण प्रकरणाबाबत हिंदू संघटनांचे लोकही मोठ्या संख्येने तेथे जमले होते. त्यानंतर पोलीस प्रशासनाने या संपूर्ण प्रकरणांवर जिहादींवर गुन्हा दाखल केला आहे. मात्र अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाहीये.